नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मँगो फ्लेवरचा शिरा करतोय, तो पण खूप साध्या सोप्या टिप्स सांगितलेल्या आहेत मी इथे. खूप छान बनवून तयार होतो, मऊ लुसलुशीत तयार होतो. कारण आता मँगोचा सीझन चालू आहे, त्यामुळे मग आंब्याचा मस्त असा शिरा बनवतोय आपण. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. बघा, आपण इथे एक वाटी रवा घेतलेला आहे, तो आता आपण छान असा भाजून घ्यायचा आहे. पहिले थोडा पाच मिनिटासाठी असा भाजून घ्यायचा कच्चा. त्याच्यामध्ये आपण तूप वगैरे नाही घालत आहे अजून. बऱ्याचदा काय होतं की शिरा करताना आहे ना आपल्याकडनं चुकून कळत न कळत चूक होऊन जाते, तीही की आपण रवा चांगला भाजला नाही की मग तो कच्चा राहतो, मग त्यामुळे त्याचे लम्स तयार होतात, म्हणजे गठोळ्या तयार होतात. त्या होऊ नये म्हणून इथे ही टिप आहे, छान रवा भाजून घ्यायचा पहिले. आपण आज इथे आंब्याचा आंब्याचा फ्लेवरचा करतोय शिरा, खूप छान टेस्टी लागतो. हे बघा, असा थोडासा चांगला भाजला गेलेला आहे, छान असा फुललेला आहे तो. तर आपण याच्यामध्ये थोडंसं जागा करून इथे मी तूप घालते, अर्धा वाटी तूप घातलेलं आहे मी. तुम्ही पाहिजे तर तुपाचं प्रमाण अजून वाढवू शकता, पण इथे मी परफेक्ट असे सांगितलेले आहे प्रमाण, त्यामुळे खूप छान बनवून तयार होतो हा. तर तूप घालून आपल्याला पुन्हा भाजून घ्यायचा आहे चांगला. हे बघा, तूप मस्त असं सुटायला लागलेलं आहे आता, याला छान मस्त भाजायला लागलेला आहे, छान मस्त सुगंध पण येतोय तुपाचा, त्याचा मस्त वास येतोय. असा मस्त भाजून घ्यायचा पहिले छान, म्हणजे त्याचा कच्चा पण आहे ना निघून जातो आणि गठोळ्या पण होत नाही. मीडियम आचेवर भाजायचा, म्हणजे मग जळत नाही आणि कच्चाही राहत नाही. मग छान असा परफेक्ट इथे असा भाजून तयार होतो. हे बघा, तुम्ही बघू शकता कलर त्याचा चेंज होतोय थोडा थोडा. आपल्याला जास्त पण कलर चेंज नाही करायचा आहे.
ते मी कमी करते पूर्ण गॅस. तर इथे मी एक वाटीचं प्रमाण दाखवलेलं आहे तुम्हाला. ती वाटी घेतलेली होती आपल्या नॉर्मल घरात असते ना तीच वाटी घेतलेली. त्याच वाटीने आता मी इथे एक कप दूध आणि एक कप पाणी घेतलेलं आहे. एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी. हे थोडं थोडं आपल्याला टाकून मिक्स करायचं आहे. हे बघा पूर्ण असं मिक्स होतं आहे, छान झालेलं आहे. पूर्ण टाकलं आपण. तर आपण याच्यावर एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊ, वाफ देऊन घेऊ याला. हे बघा आता इथे पाच मिनिटं झालेले ते बघू शकतात, मस्त झालेला आहे, मोकळा असा छान लुसलुशीत झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये आंब्याचा रस घालतोय. इथे मी म हापूस आंब्याचा रस काढून घेतलेला होता एक वाटी, तो मिक्सरला फिरवून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा, छान मिक्स करायचा. तुम्हाला आवडत असेल तर याच्या आंब्यामधले जे चंक्स असतात ते राहू दिले तरी छान लागतात. हे बघा कलर बघा किती छान आलेला आहे. पण इथे हापूस आंब्याचा वापर केलेला आहे, मस्त कलर आलेला आहे. तर याच्यामध्ये मी साखर घालते. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आंब्यानुसार घाला, तुमचा आंबा किती गोड आहे त्यावर साखरेचं प्रमाण ठरवा. छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण पुन्हा पाच मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊ, एक वाफ काढून घेऊ. बघा इथे मस्त पाच मिनिटं झालेले ते छान असा आपला मऊ लुसलुशीत मस्त मँगो शिरा बनवून तयार झालेला आहे. हे बघा आता याच्यामध्ये मी इलायची पावडर टाकते आहे. अख्खी इलायची आपण घेत होती, छोटी इलायची कांडून घेतलेली मी, ऑप्शनल आहे, टाकू वाटलं तर टाका तुम्ही, नाही टाकलं तरी छान लागतो. आंब्याचा फ्लेवर मस्त टेस्ट देतो. हे बघा, तर इथे आपला बनवून तयार आहे. तर मी एका वाटीत काढून घेते. वाटीला पहिले तूप लावून घेतलेलं आहे थोडंसं हलकंसं. हे बघा, मस्त असा आपला मँगो शिरा बनवून तयार झाला. बघा, मस्त असा झालेला आहे. आपण याच्यावर थोडे ड्रायफ्रूट ठेवू. आवडत असेल तर टाका, नाही आवडलं तर काही हरकत नाही. बघू शकतात मस्त झालेला आहे, लुसलुशीत असा मस्त आपला इथे मँगो फ्लेवरचा शिरा बनवून तयार आहे. बघा, इथे मस्त असा लुसलुशीत आणि मऊ मस्त परफेक्ट असं प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आपण इथे वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. छान मस्त बनवून तयार होतो. तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकर भेटू पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत नमस्कार.